रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज या कथासंग्रहातून गिव्ह हिम अ चान्स नावाची कथा. सदानंद खरं तर आपल्या कॅबिनच्या बाहेर ब पडणारा माणूस नाही. पण आज तो स्वतःहून उठून माझ्या ऑफिसमध्ये आला होता. अर्थातच मी चकित झालो. पण कुठल्या निमित्ताने आलास असं काही मी त्याला विचारलं नाही. मी फक्त त्याचं यथोचित स्वागत केलं आणि कॅन्टीनला फोन करून कॉफी मागवली. सदानंद भलताच शिस्तीचा माणूस. या शिस्तप्रिय स्वभावानंच तो इन्शुरन्स कंपनीच्या एका मोठ्या शाखेचा मॅनेजर झालाय. फार वेळ न दवडता त्याने लगेच कामाला हात घातला. म मर्कमध्ये मर्कमध्ये तुझी ओळख आहे ना? त्याने विचारले. हो, त्यांच्या डायरेक्टर्सपैकी एकजण हेल्थ क्लबवर येतो, मी सांगितलं होतं तुला पूर्वी. का रे, कुणासाठी शब्द टाकायचाय? आमच्या अपूर्वसाठी. मी थोडं आश्चर्यानं विचारलं. पण अपूर्वला जॉब आहे ना? फर्स्ट क्लास जॉब आहे फिलिप्समध्ये. मीच मिळवून दिलाय. आता प्रमोशनला ड्यू आहे तो. मग? त्याचं काय बिनसलंय कोण जाणे. प्रमोशन घेणार नाही म्हणत होता. ऑफिसच्या कामात त्याचं फारसं लक्ष नसतं असं त्याच्या ऑफिसातले मित्र सांगतात. तो स्वतः काय म्हणतो? काहीच म्हणत नाही. टू बी फ्रँक, काही म्हणायला तो मला फारसा भेटतच नाही. रात्री उशिरा घरी येतो हे नवीनच सुरू केलंय त्याने. थोडाफार पीतबीत असावा असाही संशय आहे मला. मला धक्क्यावर धक्के बसत होते. अपूर्व म्हणजे मम्मी डॅडींच्या शिस्तीतला आतापर्यंत आदर्श वागणारा अत्यंत नम्र मुलगा. आजवर त्याने डॅडींना कधीही कसलाही विरोध केला नाही. त्याला आर्किटेक्चरला जायचं होतं, पण डॅडींनी सांगितलं म्हणून तो सायन्सला गेला. एम एस सी झाल्यानंतर डॅडींनीच फिलिप्समध्ये लावून दिलेल्या नोकरीवर तो आतापर्यंत इमानेइतबारे जात होता. मग आताच हे असं काय झालं? कुठे काही मुलीबिलीची तर भानगड नाही ना? विचारलं त्याच्या आईने. लग्नच कर म्हणून घोषा लावलाय तिने, पण तोच तयार नाही. बरं आम्ही बरं आमचा काही दबाव नाही. मुलगी तुझी तूच निवड, आमचा कसलाही विरोध नाही असं सांगितलंय आम्ही त्याला. पण पूर्वी एकदा तुम्ही विरोध केला होता तेव्हा तो फारच लहान होता रे. जेमतेम वीस वर्षाचा आणि ती कॉलेजमधली मुलगी अठरा वर्षाची. असे लहान वयात निर्णय घेतले की पुढे हटकून पस्तवायला होतं. म्हणून आम्ही नको म्हटलं. नंतर वर्षभरात त्या मुलीचं लग्न झालं. पण हा काही अजून तयार होत नाही लग्नाला. बघतो मी मर्कचं. बहुतेक जमेलसं वाटतं. पण त्याआधी मी एकदा बोलून घेतो अपूर्वशी. ओके. बहुतेक सगळी कल्पना दिलीच आहे मी. पण तुला पाहिजे तर पाठवतो मी त्याला तुझ्याकडे उद्या. तू असं कर ना, तुझ्या त्या डायरेक्टर मित्राला एक लेटर ऑफ रेकमेंडेशन लिही आणि ते अपूर्वच्याच हातात दे म्हणजे झालं. काय? भराभर निर्णय घेऊन एकेक कामं हातावेगळं करणं ही सदानंदची खासियत. अपूर्वबद्दल बोलून आल्या बोलून आल्यापासून बरोबर सतराव्या मिनिटाला तो माझ्या ऑफिसमधून निघून गेला. अवांतर बोलून त्याने माझा वेळ खाल्ला नाही की स्वतःचा वेळ वाया दवडला नाही. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी घरी पोचतो न पोचतो तो घरकामाची मुलगी सांगत आली, अपूर्व म्हणून कोण आलेत. घरातला झब्बा अंगात चढवतच मी बाहेर आलो. अपूर्व अवघडून उभा होता. अरे बस ना, बस. राहू देत शूज, तू आरामात बस, बी कम्फर्टेबल, मी त्याला म्हटलं. तोवर मुलीनं त्याला सरबत आणून दिलं. डॅडी म्हणत होते की तुम्ही बोलावलंय, काहीतरी लेटर देणार आहात म्हणत होते. अजूनही अपूर्व अवघडलेलाच होता. लेटरचं नंतर पाहू, मी त्याला म्हटलं. मी तुला बोलावलंय ते तुझ्याशी मोकळ्यापणानं बोलता यावं म्हणून. अपूर्वच्या डोळ्यांत एक वेगळी चमक आली. त्याने माझ्याकडून ही अपेक्षा ठेवली नसावी. तरीही तो आधीच्याच स्वरात म्हणाला, डॅडी म्हणाले त्यांनी तुम्हाला सगळं सांगितलंय. त्यांनी सांगितलंय, पण मला तुझ्या तोंडून ऐकायचंय. तुला जॉबचा कंटाळा आलाय का? असंच नाही अगदी. तसं कुठल्याही जॉबमध्ये एक्सायटिंग असं काय असणार आहे का? तुझ्या डॅडींना त्यांच्या इन्शुरन्सच्या जॉबमध्ये अजून खूप काही करावंसं वाटतं, उत्साह वाटतो, जॉबचा अभिमान वाटतो. मे बी त्यांच्या इतका इफिशियंट. तसं नाहीये अपूर्व, तू त्यांच्या इतकाच, कदाचित अधिकही इफिशियंट असशील. फरक एवढाच आहे की इन्शुरन्समधला जॉब डॅडींनी स्वतःचा स्वतः मिळवला आहे. त्यात ते अगदी लोअर डिव्हिजन क्लार्कपासून आपल्या हुशारीने चढत गेलेत, म्हणून त्यांना जॉबचा अभिमान वाटतो. तुला तो कसा वाटणार? तुला हा जॉब डॅडींनी दिलाय, विनासायास, एकदम ऑफिसर म्हणूनच. माझी क्वालिफिकेशन्स होती ऑफिसर ग्रेडला चालतील अशी. त्यातही डॅडींचा वाटा होता. एम एस सीला तू फर्स्ट क्लास मिळवलास, पण मुळात तुला एम एस सी करायला लावलं ते डॅडींनी.
मला इंटरेस्ट नव्हता सायन्समध्ये. मला आर्किटेक्चरला जायचं होतं. मला आठवतं अपूर्व, तू सात आठ वर्षाचा असताना मी तुला विचारलं होतं की तुला कोण व्हावंसं वाटतं. तू काय सांगितलं होतंस माहितीये? कुमार गंधर्व. हो. मला गाण्याची खूप आवड होती. मम्मी म्हणायची रीतसर क्लासिकल म्युझिक शिक. पण डॅडी म्हणाले नको, अभ्यासाकडे दुर्लक्ष होईल. मला एक सांग अपूर्व, फिलिप्समधली मला एक सांग अपूर्व, फिलिप्समधली नोकरी सोडली तर दुसरं काय करायचं याचा विचार तू केलायस? डॅडी म्हणतात मर्कमध्ये चांगले प्रॉस्पेक्ट्स आहेत. Forget it. तुझा स्वतःचा काय प्लॅन आहे? प्लॅन असा नाही, पण पुण्याचा एक मित्र मला कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये बोलावतोय. माझ्या आर्किटेक्चरच्या इंटरेस्टच्या बरंच जवळ आहे ते काम. तिथे स्वतः निर्णय घ्यावे लागतील. आयतं काहीच मिळणार नाही. फाईन. तू बोललायस हे डॅडींकडे? एकदाच बोललो होतो, पण त्यांना ही कल्पना अजिबात आवडली नाही. ते म्हणाले त्या लाईनमध्ये सेटल व्हायला खूप वेळ लागेल. उलट सर्व्हिसमध्ये तू आधीच सेटल झालायस. शिवाय त्यांचं म्हणणं, जो सब्जेक्ट आपला नाही त्यात काम करणं शिस्तीला सोडू नाही. मी बोलेन तुझ्या डॅडींशी. तुला मनापासून इंटरेस्ट वाटतोय ना कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये, मग तुझ्या पुण्याच्या मित्राला ग्रीन सिग्नल दे आणि लगेच कामाला लाग. काही लोन बिन हवं असलं तर ते मिळवून द्यायचा प्रयत्न करीन मी बँकेमार्फत. अपूर्वचा चेहरा एकदम उजळला. तुम्ही असं काही सांगाल असं वाटलं नव्हतं मला. तो हसत हसत म्हणाला. मी तुला आणखी एक सांगणार आहे. तुझं गाणं. पुण्याला गेलास की लगेच गाणं शिकण्याची सोय करायची. पुण्यात तोटा नाही गाणं शिकण शिकवणाऱ्यांचा. अपूर्व जाताना म्हणाला. तुम्ही हे सगळं सांगताय ते डॅडींनी कितपत ते डॅडींना कितपत पटेल हा विचारच आता डोक्यातून काढून टाकायचा. मी म्हटलं, पंचविशी उलटलीय तुझी. आता स्वतःचे निर्णय तू स्वतःच घ्यायला हवेत. डॅडींचा पांगुळगाडा किती दिवस धरून चालणारेस? माझ्या अपेक्षेप्रमाणे दुसऱ्याच दिवशी सदानंदाचा फोन आला. त्यानं मला शामियानामध्ये लंचला बोलावलं होतं. मी गेलो. तू काय डोक्यात भरवलंयस अपूर्वच्या? ऑर्डर देऊन होताक्षणी त्याने मला विचारलं. मी काहीही नवीन भरवलेलं नाही. मुळात त्याच्या डोक्यात जे होतं तेच मी त्याला करायला सांगितलं. अरे पण आता नव्याने एखाद्या लाईनमध्ये शिरणं म्हणजे केवढं रिस्क आहे. तुला आठवतं सदा, सातवीत गेल्यापासून अपूर्व हायकिंग ग्रुप जॉईन करायचं म्हणत होता. तू त्याला कधीही हायकिंगला जाऊ दिलं नाहीस. मी नाही, त्याच्या मम्मीने. ती म्हणायची माझा एकुलता एक मुलगा कुठे हातपाय मोडून बसायचा. म्हणजे तेच, रिस्क नको.
तुम्ही त्याची रिस्क काढून घेतलीत, पण त्याबरोबर त्याचा जगण्याचा आनंदही कमी केलात. कॉलेजमध्ये गेल्यानंतर लहान वयातलं म्हणून तुम्ही त्याचं प्रेम खलास केलंत. आमचा प्रेमाला विरोध नव्हता. ती पोरगी लगेच दुसऱ्याशी लग्न करून बसेल हे आम्हाला काय माहीत? त्याला हवं ते शिक्षण तू घेऊ दिलं नाहीस. त्याला हवा तो व्यवसाय करू दिला नाहीस. अरे पण आम्ही हे कशासाठी करतो? त्याच्या भल्यासाठीच ना? आम्ही शत्रू का आहोत त्याचे? आमचा एकुलता एक मुलगा सुखात राहावा असं आम्हाला नाही वाटत? वाटतं ना, जरूर वाटतं. त्याने सुखात राहावं असं वाटण्यात चूक काहीच नाही. फक्त त्याचं सुख कशात आहे हे तुम्ही ठरवलं एवढंच चुकलं. ते त्याचं त्याला ठरवू दे. आता तो तेवढा मोठा आहे, चुका होतील, तो पडेल झडेल, पण हायकिंगच्या वेळी त्याचे हातपाय मोडण्याची काळजी केलीत तशी आता करू नका. कारण हातपाय त्याचे स्वतःचे आहेत, ते बळकट करण्याचं स्वातंत्र्य त्याला आहे, तसंच ते मोडण्याचीही. आणि अशीच शक्यता आहे की मोडण्याचं रिस्क घेतली तरच ते बळकट होतील. मग मी त्याला कन्स्ट्रक्शनच्या धंद्यासाठी पाठवू पुण्याला? तू कोण ठर पाठवणारा? त्याला जायचं असलं तर तो जाईल. तू काळजी करतोयस ती प्रेमानेच, हे कळतं मला. पण ज्या प्रेमानं तो दुबळा होईल ते काय उपयोगाचं? त्यापेक्षा त्याला एकट्यालाच उघड्या जगात जाऊ दे, चुका करू देत, निर्णय घेऊ दे, आपत्तींना तोंड कसं द्यायचं हेही शिकू दे. कम ऑन सदा, तू आयुष्यात जे मिळवलंस ते कसं मिळवलंस? तुला कोणी आयतं दिलं नाही ना ते? मग आता तू स्वतःहून काहीतरी मिळवण्याची संधी तू अपूर्वला का नाकारावीस? नाही नाकारणार. जेवणाचं बिल देत सदानंद म्हणाला, माझं माझ्या पोरावर प्रेम आहे, मला त्याचा अभिमान आहे. आता त्याला स्वतःचा अभिमान वाटेल असं मी पाहीन. कथा समाप्त.